रूपेण मिलयत यत्र यस्मिन सनाम काला. सम्यक प्रकारच्या मिलनाचं नाव काला. कुणा कुणाचं मिलन? मुख्य दोन मार्ग, एक ज्ञान मार्ग आणि आपला भक्ती मार्ग. योग मार्ग आणि कर्ममार्ग खंडित आहे आणि म्हणून मुख्य दोन मार्ग. ज्ञान मार्गात जीव आणि देवाचं मिलन हा ज्ञान मार्गातला काला. भक्ती मार्गात देव आणि देवाचं नाव.
हरिनामाचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला,
हरी नामाचा खिचडी काला. देव आणि देवाच्या नावाची खिचडी, खिचडी प्रमाणे काला. खिचडी म्हणलं की खिचडी पहिली तिला फोडणी द्यावी लागते. खिचडी हा आयटम कसा आहे, पहिली फोडणी द्यावी लागते. आणि फोडणी द्यायच्या अगोदर अगोदर पेटवावं लागतं. गाव कोणतं बी असू द्या, अगोदर पेटवावं लागतं. पेटविल्याशिवाय फोडणी देता येत. उदकाग्नी धान्य झाल्या घडे पा, एकावीन एक कामा नये. पेटविलं रे पेटविलं मग फोडणी. पण व्यवहारातला जो अग्नी आहे ज्याच्यावर आपण आपला स्वयंपाक बनवितो, हा अग्नी देव अथवा देवाच्या नावाला गरम करील का?
भगवान स्वतः सांगतात, न पावकाः न तद्भासेदे सूर्यो न शशांको न पाव. अग्नी देवाला गरम करू शकत नाही. मग देव अथवा देवाच्या नावाला गरम करायची ताकद फक्त ज्ञानाग्नीत. म्हणून ज्ञानोबाराय सांगतात, ज्ञानाग्नी संपर्के कडसिले विवेके पदाले परिपाके आमोदाशी. ज्ञान नावाच्या अग्नीवर विवेक नावाची फोडणी दिल्या जाते. कडशिलेनी विवेक. चव कशावर आहे? फोडणीवर.
भाजी येले मांडे ज्ञानदेवे पाटी, भाजी येले मांडे ज्ञानदेवे पाटी. भाजी मांडे ज्ञानदेवे भाजी येले मांडे ज्ञानदेवे पाटी, भाजी येले मांडे ज्ञानदेवे पाटी.
बरोबर. भाजीले पाट,
भाजी येले मांडे ज्ञानदेवे पाटी,
क्या बात है. भाजीले मांडे ज्ञानदेवे पाठी,
सोहळा जगजेटी दावणी जगा.
क्या बात. म्हणजे पाठीवर जी मांडे भाजले ती कशाच्या उभीवर? ज्ञानाग्नीच्या. मुद्दा का आहे? ज्ञान नावाच्या अग्नीवर विवेक नावाची फोडणी दिल्या जाते. चव फोडणीवर आहे, परमार्थातली चव विचारावर आहे. म्हणून संत तेथ विवेका आसने कीजी. संत म्हटलं की विवेक असणारच. काय विचारा वाचून नपविजे समाधान.
न पविजे समा.
म्हणून फोडणीचं नाव विवेक, अग्नीचं नाव ज्ञान. आणि फोडणीमध्ये पदार्थ किती आहेत? शुद्ध सात्विक फोडणीमध्ये तेल, जिरे आणि मोहरी. शुद्ध सात्विक फोडणी. आपल्यामध्ये
लावणी मृदंग कृती टाळ घोष देव बंबराचा आवडीने, देव बंबराचा आवडीने.
जे फडकरी आहेत, निष्ठावान वारकरी आहेत, त्यांच्यात तीनच आटम आहे. लावणी मृदंग, श्रुती म्हणजे वीणा आणि तिसरे टाळ. मग एखादी सुगरण चवीसाठी कढीपत्ता वापरते. आपल्यामध्ये बी कढीपत्ता आहे की, म्हणून शुद्ध सात्विक फोडणी म्हटलं की लावणी मृदंग श्रुती टाळ घोष. पण फोडणी देणारी, स्वयंपाक करणारी सुगरण असावं लागतं. फोडणी सुगरणीवर आहे. सुगरण तुम्हाला आपल्यातली सुगरण सांगतो. आपल्यात एक अशी सुगरण होऊन गेली, स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु जोग महाराज, ज्यांच्या संस्थापनेची देण आमच्यासारखे हजारो कीर्तनकार तयार झाले. त्या जोग महाराजांचे चार शिष्य, बंकट स्वामी महाराज, लक्ष्मणबुवा इगतपुरीकर, मारुतीबुवा गुरव आणि मामासाहेब दांडेकर. त्याच्यामधले लक्ष्मणबुवा इगतपुरीकर महाराज सामान्य जनतेतली व्यक्ती, पिंड धनगर समाजाचा शरीर, पण काय गोड जीवन होत आहे का. लक्ष्मणबुवा इगतपुरीकर पाच सहा किलोमीटरहून जर चालले असले आणि इथून जर शिरवाळानं रात्रीच्या टायमाला त्यांच्या कानावर विण्याचा आवाज गेला तर ते तिथून म्हणायचे, कुठं चालला ना? सप्त्याकडे चाललो. बरं झालं. तिथं गेल्यावर त्या विनेकरीला म्हणाव, झाऱ्याच्या कडीच्या तारेचा मणी जरा खाली वड, कमी आहे थोडं. माझी भाषा कळाली का नाही कळाली? याला सुगरण म्हणते. पाच सहा किलोमीटरहून नुसता कानावर आवाज आला की अमुक अमुक मणी खाली वड का, हे सुगरणपणाचं लक्षण आहे. महाराज सुगरणीवर असतंय ते, सुगरणीला जजमेंट असतंय काय. म्हणून बऱ्याच वेळेला काही माणसं वाजवायला तयार आहेत, पण फोडणी जमलच काही खात्री नाही. असं असतंय का नसतंय? हा, म्हणून लावाला बी बी जमावं लागती. ठोका ठोकी कुणाला बी करता येते, लावा लावी बी महत्वाची गोष्ट आहे. विठाला विठाला. विशेष फोडणी दिली, पहिल्यांदा काय टाकतात? फोडणी दिल्या दिल्या फोडणी दिल्या दिल्या तांदूळ का डाळ? पाणी टाकावं लागतंय. पाणी, पाण्याचं नाव, पाण्याचं नाव आहे प्रेम. प्रेमे मोहिला साधने. प्रेम नावाच्या पाण्यात ही आमची खिचडी तयार होतीये. कारण प्रेम प्रीतीचे बांधले ते न सुटे काही केले. प्रेम नावाच्या पाण्यामध्ये ही आपली खिचडी तयार होते. दहा मिनिटात कार्यक्रम उरकितो, कारण ढोक महाराज येईपर्यंत मी कीर्तन करणार होतो. आलेत रामराव महाराजजी आलेत, त्यामुळं आता काही काळजी करायची गरज नाही. आपलं जेवढा टाइम होता तेवढा ठरल्याप्रमाणे हजर आहे. थोडक्यात आपला मुद्दा आहे, फोडणी दिली, फोडणी दिल्या दिल्या पाणी. बरं, पाणी टाकल्या टाकल्या तांदूळ डाळ टाकायची पद्धत नाही. त्याला एवढं मोठं गंगाखेड असून कामाचं नाही. काय परभणी सुद्धा कामाची नाही, त्याला उकळीच फुटावं लागते. कोण फुटावं लागते?
उकळे.
हा, ही बाकीचे कामाचे नाही तिथं. उकळी फुटल्याशिवाय तांदूळ डाळ टाकता येत. आणि एकदा तांदूळ डाळ टाकली, सुगरण तिखट मिठाचं जजमेंट घेऊन बरोबर झाकून ठेवते आणि शेजारीकडे जाऊन गप्पा मारीत बसते. तिला माहिती आहे खिचडी शिजणार आहे. जातीवंत जी सुगरण आहे आमच्या लक्ष्मण बुवासारखी महाराज, ती शेजारच्या घरीऊनच म्हणते, ए पोरी, ती चुलीवरला पात्याला खाली उतर. का? तिला माहिती खिचडी शिजली म्हणून. कारण सुगरणीचं नाक म्हणजे खिचडीचा रिमोट आहे, नुसत्या वासावर कळत आहे तिला कशी झाली. आपल्यामधली सुगरण काही टायमाला काही माता मावल्या दिसायला स्वर्गांगण आहे, काही माता मावल्या बिचाऱ्या दिसायला स्वर्गातून परी मागविल्यासारख्या सुंदर आहेत, पण स्वयंपाकाच्या वारसुती उभा करायसारख्या नाहीत.
आओ सुगरनी बाई किता नाश केला, गुण तो घातला भाजी मध्ये, गुळ तो घातला भाजी मध्ये, गुळ तो घातला भाजी मध्ये.
गुळ
केला गुळ तो घातला भाजी मध्ये, सुगरणी बाई हिता नाच केला, सुगरणी बाई हिता नाच केला, गुळ तो घातला भाजी मध्ये, गुळ तो घातला भाजी मध्ये, गुळ तो घातला भाजी मध्ये.
सुगरणबाई थिता नाश केला आणि गुळ तो घातला भाजी माझी
भाजी माझी.
भाजीमध्ये, बरोबर. म्हणजे याचा अर्थ असा, सुगरणच असावं लागतं. दिसण्यावर आणि मोठेपणावर फायनल होत नाही. नाथ महाराज सांगतात, असल मोठ्या घरची पुसू नका बाई आहे.
ए कळलेची नाही, ए जे सचिनला, जे सचिनला झाल्या सहस्र जिभा जिभा, देव
नाथ महाराज विरहिणी प्रकरणात म्हणतात, असल मोठ्या घरची, वेद मोठा आहे काय, पण पुसू नका बाई, वेदाशी काही कळलेची नाही, शेष शिनला झाल्या द्विसहस्र जीवा जीवा, देव काहू विटेवरी उभा. आमच्या विषयाचं ज्ञान आतापर्यंत वेदाला नाही, शास्त्राला नाही. आमच्या विषयाचं प्रकरण कायम ज्यांनी हाताळलंय, चारी वेदानं जाणायचं काम केलं. साही शास्त्रकारांनी कारणाचा शोध घेतला, पण अठरा हे पुराण हरिशी
पुराण हरिची गाती
चहुवेदी जाण साही शास्त्री कारण अठरा हे पुराण. अठराचे अठरा पुराण हरीला गातात. आणि विशेष काही टायमाला काही माणसं तोंडानं गोड गाती आणि मधी गड्डा उठत, चालत नाही ना. मग वटी ते पोटी अठरा पुराणाचे पोटी
नाते पोटी ना
अठराची अठरा पुराण हरीला गातात. आणि पुराणाच्या पोटात देखील नामाला सोडून दुसरी गोष्ट नाही. म्हणून आमच्या विषयाचं यथार्थ ज्ञान फक्त पुराणाला आहे. म्हणून आमच्या खिचडीत दुसऱ्याने बोट घालायचे नाहीत. वेद असल शास्त्र असतील, फक्त पुराणे म्हणते पाहू.
पुराणे
विठोबार कसं आहे, वस्तुस्थितीनं ज्यांनी सतत एखादा विषय हाताळला त्याला त्या विषयाचं ज्ञान राहतं. काय अहो, रामचरित मानसवर महाराष्ट्रात अनेक कथाकार आहेत, पण रामचरित मानस हृदयंगम करायचं काम ज्यांनी केलंय ते ख्यातनाम मूर्ती रामराव महाराज ढोक. म्हणजे रामायणामध्ये जे तुलसीदासजींना नेमकं काय म्हणायचंय हा भाव प्रगट करण्याची कलाकुसरी रामराव महाराजी सारखी दुसऱ्याला साधली नाही. ही सतत विषय हाताळण्यावर आहे. तसं पुराणानी नाम या मुद्द्याला सतत हाताळलंय, म्हणून नाम या विषयाचं ज्ञान फक्त पुराणांना. म्हणून आपल्या संतांनी वेदात बघा, शास्त्रात बघा, नाही पाहावे पुराणे विचार.
विचारोने
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली,
पुराणानी प्रत्येक नामाचा मुद्दा उपस्थित करून त्याला उचलून धरायचं, फॉलो करायचं काम पुराणाने केलं. एका कवळासाठी गणिका बैसविली वैकुंठी, ही मेहरबानी पुराणाची.
गणिका वैष्णवी
पुराणाने प्रकरण उचलली आणि म्हणून आपल्या संतांनी वारंवार आता ही रामकृष्ण हरी आपल्याकडे आणलंय. कुणी आणला हे कुठाना? हे रामकृष्ण हरी नामजप सप्ताहाची हे नसल्याली बेजारी कुणी आणला हे कुटाना?
लाड गुरुजीने.
बरं, लाड गुरुजीनं हे कुटाना आणलाय.
लाड गुरुजीने.
ते आणला कुठून? हरिवंश पुराणे हरिनाम
हरिनाम कीर्तन.
हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन.
हरिवंश पुराण हरिनाम कीर्तन.
हरिविना
हरिविना सौजन्य नेणे.
नेने काही, हरिविना सौजन्य नेने काही, हरिविना सौजन्य नेने काही.
म्हणजे आपल्या संप्रदायातल्या प्रत्येक क्रियेचा डाटा, पुरावा, प्रूफ, प्रमाण फक्त पुराणात मिळेल. म्हणून ही जेवढं रामकृष्ण हरीचं सर्व हरिवंश पुराणे हरिनाम संकीर्तने.
पुराण प्रसिद्ध क्षिमा नाम तारक महिमा नाम.